गणितात तीन नळ आहे, लक्ष द्यायचं पहा. एक आहे एक्स नळ, एक आहे वाय नळ आणि एक आहे झेड नळ. गणितात असे तीन नळ आहे, है ना. तीन नळाच्या साहाय्यानं टाकी, तिन्ही नळ जेव्हा सुरू आहे एक्स वाय झेड तेव्हा टाकी भरत आहे तीस मिनिटात. तिन्ही नळ जेव्हा सुरू आहे तेव्हा टाकी भरते तीस मिनिटात, है ना, असं दिलंय. दहा मिनिटानंतर झेड नळ बंद केला म्हणजे आता आपल्याला गणितात असं नाही दिलंय की एक्स नळ पूर्ण टाकी एवढ्या वेळात भरते, वाय नळ पूर्ण टाकी एवढ्या एवढ्या वेळात भरते, असा टाइम दिलाय का नाही. त्याच्यामुळे इथं आता लसावी वगैरे काढायसाठी काहीच माहित नाही, पडलं, लसावी वगैरे साठी काहीच दिलं नाही. मग इथं आपली आता ट्रिक्स लागत नाही, जी ट्रिक्स आपल्याकडे आहे ना या प्रकारला लागत नाही. कारण आपण ट्रिक्स केव्हा लावू शकतो, जेव्हा आपल्याला माहित आहे की एक्स नळ पूर्ण टाकी दहा मिनिटात भरते, काही पण पूर्ण टाकी, वाय नळ पूर्ण टाकी, झेड नळ पूर्ण टाकी, तेव्हा आपण काहीतरी लसावी काढतो. पण आता फक्त एवढं माहित आहे की तिन्ही नळाच्या साहाय्यानं टाकी तीस मिनिटात भरते, है ना, तिन्ही नळ. म्हणजे आता असं म्हणू शकतो की एक्स वाय झेड नळ पूर्ण टाकी, लक्ष द्यायचं, जर तीस मिनिटात भरते भरते पूर्ण टाकी तीस मिनिटात भरते तर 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 तिन्ही नळ तिन्ही नळ एक मिनिटात एक मिनिटात टाकीचा किती भाग भरेल, एक छेद तीस भाग भरेल. पटत आहे, भाग भरेल. ओके, सांगतो नंतर डायरेक्ट करू आपण शॉर्टकट मध्ये, ठीक आहे, पण पहिले कन्सेप्ट समजून घेणार. हा ठीक. मग एक्स वाय झेड नळ पूर्ण टाकी तीस मिनिटात भरते म्हणजे एका मिनिटाला हे तिन्ही नळ एकशे तीस भाग भरण, दोन मिनिटाला दोनशे तीस, तीन मिनिटाला तीनशे तीस, असं करत करत ते तिन्ही नळ किती मिनिट सुरू आहे, दहा मिनिट दिलाय पा. दहा मिनिटानंतर नळ झेड बंद केला असता, म्हणजे याचा अर्थ दहा मिनिटं तिन्ही नळ सुरू आहे, बरोबर ना. दहा मिनिटानंतर झेड नळ बंद केला म्हणजे दहा मिनिट तिन्ही नळ सुरू आहे, म्हणून म्हणून दहा मिनिटात दहा मिनिटात टाकीचा टाकीचा किती भाग भरण, दहा छेद तीस. एका मिनिटात एकशे तीस, दोन मिनिटात दोनशे तीस, तीन मिनिटात तीनशे तीस, असं करत करत दहा मिनिटात दहा छेद तीस, म्हणजेच अंश छेदाला भाग जाते दहा एक दहा, दहा त्रिक तीस, एकशे तीन भाग भरेल. पटलं? किती मिनिटं आहे? दहा मिनिटं. मग आता दहा मिनिटात दहाचे तीस म्हणजेच एकशे तीन भाग भरल, म्हणजे तीन पैकी एक भाग भरल.
तीन समान भागापैकी एक भाग भरण, मग किती भाग शिल्लक आहे? दोन छेद तीस. म्हणून आपल्याला काय करावं लागन? उर्वरित उर्वरित टाकी टाकी म्हणजे पूर्ण एका टाकीमधून मायनस करावं लागेल. हा भरलेला भाग एक छेद तीन म्हणजे तीन एक तीन मधून एक गेला, किती टाकी रिकामी आहे? दोन छेद तीन भाग रिकाम आहे. ओके, आता असं म्हटलं की जेव्हा दहा मिनिटानंतर नळ झेड बंद केला तेव्हा एक्स वाय नळ जी काही टाकी शिल्लक राहिली ती मग साठ मिनिटात भरते. पटत ना? म्हणून म्हणून एक्स आणि वाय नळ वाय नळ दोन छेद तीन भाग हा उर्वरित आहे. दोन छेद तीन भाग किती मिनिटात भरते? साठ मिनिटात भरेल. म्हणजे एक्स आणि वाय नळ उर्वरित टाकी साठ मिनिटात भरेल. मग आता आपण काय काढू? तेच एक्स वाय नळ पूर्ण टाकी म्हणजे दोघच जण फक्त, दोघच जण फक्त पूर्ण टाकी किती वेळात भरेल? कारण आपल्याला माहित आहे तीनही नळ पूर्ण टाकी भरते तीस मिनिटात. एक्स वाय नळ काढून घेऊ पूर्ण टाकी किती मिनिटात, म्हणजे राहिलेला झेड पूर्ण टाकी किती मिनिटात भरेल असा प्रश्न आहे, है ना? ठीक, म्हणून म्हणून एक्स वाय नळ नळ पूर्ण टाकी पूर्ण टाकी किती वेळात भरेल हे आपण काढू पहिले. वेळात भरेल हे पहिले काढू, है ना? म्हणून असं म्हणू शकतो की दोनशे तीन भाग भरासाठी जर लागत असेल साठ मिनिट, दोनशे तीन भाग भरासाठी लागते साठ मिनिट, तर पूर्ण एक भाग म्हणजे पूर्ण एक टाकी भरायला किती मिनिट लागेल? ए मिनिट म्हणू आपण, है ना? काय करत असतो? तिरपा गुणाकार, है ना? ठीक, मग ए बरोबर आता हा या दोघांचा गुणाकार आणि हे काय जात असते भागाकार, साठ एक साठ भागेला किती? दोनशे तीन. आणि आपण शिकलो हे तीन कुठे जाते? वर, है ना? वर जाते. म्हणजे साठ गुणेला तीन भागेला किती? दोन. दोन किती रे? तीस. तीस त्रिक नव्वद मिनिटात. पडलं? ऑप्शन मध्ये नव्वद मिनिट असल, घाई करायची नाही. पडलं? ते म्हणजे पूर्ण टाकी एक्स वाय न नव्वद मिनिटात भरते. आता पहा, आता आपल्याला माहित झालं पूर्ण टाकी पूर्ण टाकी तीनही नळाच्या साहाय्यानं पूर्ण टाकी भरते तीस मिनिटात आणि एक्स वाय नळ पूर्ण टाकी भरते नव्वद मिनिटात. आता प्रश्न आहे झेड नळ पूर्ण टाकी किती वेळात भरेल, है ना? मग आता इथं आपलं शॉर्टकट एक्स आणि वाय नळ वाय नळ पूर्ण टाकी नव्वद मिनिटात भरते.
जेव्हा झेड नळ पूर्ण टाकी किती वेळात भरेल आणि तीनही नळ म्हणजे एक्स वाय आणि झेड नळ पूर्ण टाकी भरते तीस मिनिटात. हे दिलंय, गणितावर कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे आपलं, है ना. ठीक. मग आता नव्वद तीस आणि साठ, नव्वद आणि तीसचा लसावी किती येत आहे? नव्वद. म्हणजे आपली पाण्याची टाकी आहे नव्वद लिटरची. ओके ठीक. आता तीस किती नव्वद, तीस त्रिक नव्वद, नव्वद एक नव्वद, म्हणजे तेच टाकी आता झेडला भरायची आहे. मग तीनही नळ तीन लिटर भरते, त्यातला एक्स वाय नळ एक लिटर म्हणजे दोन लिटर कोण भरते मग? झेड नळ. एका मिनिटाला नव्वद भागीला दोन किती मिनिटात भरेल मग झेड नळ? पंचेचाळीस मिनिटात पूर्ण टाकी भरून जाईल. आता पहा है ना, असं हे पूर्ण पद्धतशीर याच्यासाठी लिहून दिलं की हे पहिलं गणित आहे है ना, या पॅटर्नचं, म्हणजे तुम्हाला पद्धतशीर समजलं पाहिजे काय सुरू आहे, पण ते समजून नाही राहिलं. द्या लक्ष पहा, आता मी पद्धतशीर सांगतो. गणित असं आहे की तीनही नळाच्या साहाय्यानं टाकी भरते तीस मिनिटात. मग थोडं इमॅजिन करा लागल, जेव्हा तीनही नळ सुरू आहे तेव्हा टाकी भरत आहे तीस मिनिटात, म्हणजे एका मिनिटाला भरण मग एकशे तीस झालं. हे बेसिक आपण पहिले स्टार्टिंगला पाहिलाय. दोन मिनिटाला भरण दोनशे तीस, तीन मिनिटाला तीनशे तीस, असं करत करत दहा मिनिटाला दहाशे तीस, म्हणजे दहाशे तीस म्हणजे एकशे तीन, म्हणजे तीन समान भागापैकी एक भाग भरला. सर कसं काय दहा मिनिटं काढलं? कारण गणितात दिलाय दहा मिनिटानंतर झेड नळ बंद केला, म्हणजे दहा मिनिटापर्यंत तीनही नळानं टाकीत काय केलं? पाणी भरलं. दहा मिनिटापर्यंत तीनही नळ एक्स वाय झेड है ना, तिन्ही नळानं मग किती भरलं? एकशे तीन पडलं, एकशे तीन, तीन समान भागापैकी एक भाग. मग जर भरला असेल तर मग हा रिकामा आहे, मग रिकामा किती आहे? दोनशे तीन. का रिकामा काढलं? कारण उर्वरित टाकी एक्स आणि वाय नळ, कारण झेड बंद झाला, एक्स वाय बंद आहे काय? नाही. मग ती काही टाकी शिल्लक राहिली ते एक्स वाय नळ साठ मिनिटात भरते, म्हणजे दोनशे तीन भाग साठ मिनिटात भरते. ओके ठीक, म्हणजे दोनशे तीन भाग साठ मिनिटात भरते. तो आपण काढलं पूर्ण. जर तेच दोघं नळ राहिले असते चालू, एक्स वाय जर टाकी रिकामी आहे, एक्स वाय नळांनी पूर्ण टाकी किती वेळात भरेल? तर काय करायचं, जो काही भाग असते त्या भागाचा घ्यायचा व्यस्त, जो काही शिल्लक भाग राहिला त्याचा घ्यायचा व्यस्त, दोनशे तीनचा व्यस्त तीनशे दोन, आणि त्यानं त्या मिनिटाला गुणून घ्यायचं, म्हणजे समजते की पूर्ण टाकी किती वेळात भरेल. ओके, म्हणजे मग एक्स वाय नळ पूर्ण टाकी भरत आहे नव्वद मिनिटात. मग आता माहित झालं की एक्स वाय नळ पूर्ण टाकी नव्वद मिनिटात, एक्स वाय झेड पूर्ण टाकी तीस मिनिटात, तर झेड पूर्ण टाकी किती मिनिटात आपल्या पद्धतीनं मग काढू शकतो. तीनही नळ एक्स वाय झेड एक टाकी बारा मिनिटात भरते. लक्ष द्या आजच्या शब्दाकडे. मग जर तिघही नळ बारा मिनिटात भरत असेल तर एका मिनिटाला किती भरण? एक छेद बारा, दोन मिनिटाला दोन छेद बारा, असं करत करत पाच मिनिटानंतर नळ झेड बंद केला, मग पाच मिनिटात किती भरण? पाच छेद बारा, है ना. हे भरली बारा पैकी पाच भाग, मग रिकामी किती आहे? सात छेद बारा, म्हणजे सात छेद बारा भरायची आहे. ही सात छेद बारा एक्स आणि वाय नळ किती मिनिटात भरते? अठ्ठावीस मिनिटात. मग मी काय म्हटलं, जे काही भाग शिल्लक असेल त्याचा काय घ्यायचा? व्यस्त. सात छेद बाराचा व्यस्त बारा छेद सात, आणि त्या मिनिटाला गुणून घ्या. सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. हे अठ्ठेचाळीस काय आहे? एक्स आणि वाय नळ पूर्ण टाकी. एक्स आणि वाय नळ, कारण एक्स आणि वाय नळ उर्वरित टाकी भरते अठ्ठावीस मिनिटात, पडलं ना, म्हणून पूर्ण टाकी भरते अठ्ठेचाळीस मिनिटात. झालं इथपर्यंत. पण आपला प्रश्न काय, झेड नळ पूर्ण टाकी किती वेळात भरते? ओके, है ना. म्हणून आपण आपला आता शॉर्टकट वापरतो. एक्स वाय नळ पूर्ण टाकी भरते अठ्ठेचाळीस मिनिटात, तर झेड नळ पूर्ण टाकी किती मिनिटात? जेव्हा एक्स वाय आणि झेड नळ पूर्ण टाकी भरते बारा मिनिटात. समजत आहे? मग अठ्ठेचाळीस आणि बाराचा काय घेतो आपण? लसावी. किती येते? अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस, बारा किती अठ्ठेचाळीस? चौ, अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस, तेच टाकी, है ना, ठीक आहे, तेच टाकी. आता एक मध्ये किती मिळवले तर चार होते तीन, है ना, सोळा एक सोळा, सोळ दोन बत्तीस, सोळ त्रि अठ्ठेचाळीस. म्हणून एकटा झेड नळ ती पूर्ण टाकी सोळा मिनिटात भरेल. समजलं? ठीक, घ्या मग. एक्स वाय झेड नळ पूर्ण टाकी चाळीस मिनिटात भरते. ओके, ठीक. मग जर तो पूर्ण टाकी चाळीस मिनिटात भरत असेल तर एका मिनिटाला किती भरण मग? एक छेद चाळीस, बरोबर ना? एका मिनिटाला भरण एक छेद चाळीस. ओके, ठीक. आता किती मिनिटानंतर झेड नळ बंद केला? वीस मिनिटानंतर. मग तो वीस मिनिटात किती भरण? वीस छेद चाळीस, ठीक आहे ना. म्हणजेच किती रे? एक छेद दोन, वीस एक वीस, वीस दोन चाळीस. मग एक छेद दोन भाग काय झाला? भरला, भरला म्हणजे अर्धी टाकी भरली आणि अर्धी काय असेल? रिकामी, है ना. एक छेद दोन भरली, दोन पैकी एक भाग भरला, दोन पैकी एक भाग रिकामा आहे.
हा रिकामा भाग एक्स आणि वाय नळ किती मिनिटात भरते? सत्तर मिनिटात. मग आपल्याला काय काढायचं आहे? तोच एक्स वाय नळ पूर्ण टाकी किती वेळात भरेल? मग काय करा म्हटलं, इथं या भागाचा व्यस्त घेऊ. एक छेद दोनचा व्यस्त दोन छेद एक म्हणजे दोन. आणि कशाला गुणता? मिनिटाला. म्हणजे किती वेळात भरेल मग? एकशे चाळीस मिनिटात. कोण? एक्स वाय, है ना? ठीक. मग आता एक्स आणि वाय नळ पूर्ण टाकी भरते एकशे चाळीस मिनिटात. झेड नळ पूर्ण टाकी किती मिनिटात? जेव्हा एक्स वाय झेड नळ पूर्ण टाकी भरते चाळीस मिनिटात, है ना? झालं. मग आता या दोघांचंही काय घेतो? लसावी किती येते? दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, चार सात अठ्ठावीस आणि आता चौदा दोन अठ्ठावीस. तेच टाकी झेड नळ किती मिनिटात? दोन मध्ये किती मिळवले? सात येते तर पाच, है ना? ठीक. मग इथे ते पाच, तर दोनशे ऐंशी भागेला पाच. आता पाच न भाग देऊ, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, मग किती मिनिटात? छप्पन मिनिटात. झालं, द्याले. तीन नळ एक्स वाय झेड म्हणजे एक्स वाय आणि झेड एक टाकी अठरा मिनिटात भरते. झालं. आता जर तिघही नळ अठरा मिनिटात भरते, एका मिनिटाला एक छेद अठरा, किती मिनिटं सुरू आहे? नऊ मिनिटं. का? कारण नऊ मिनिटानंतर झेड नळ बंद केला, म्हणून तीनही नळ नऊ मिनिटं सुरू आहे. मग नऊ मिनिटाला किती भरली? नऊ छेद अठरा, म्हणजे टाकी किती भरली? एक छेद दोन. हे भरली. रिकामी किती आहे? एक छेद दोन. हे भरायची आहे. हे रिकामी एक छेद दोन टाकी एक्स वाय नळ किती मिनिटात भरत आहे? सत्तावीस मिनिटात. म्हणून याचा काय घ्यायचा? व्यस्त किती होते? दोन छेद एक, आणि त्या मिनिटाला गुणून घ्यायचं तर किती येते? सात दोन चौदा, म्हणजे किती? चौपन्न मिनिटात. ओके, ठीक. म्हणजे एक्स आणि वाय नळ पूर्ण टाकी भरते चौपन्न मिनिटात. झालं. मग इथं आपलं शॉर्टकट लावायचं की एक्स आणि वाय नळ पूर्ण टाकी चौपन्न मिनिटात, झेड नळ पूर्ण टाकी किती मिनिटात? जेव्हा तिन्ही नळ पूर्ण टाकी भरते अठरा मिनिटात. साहजिक याचा लसावी किती येते? चौपन्न. तेच चौपन्न लिटरची टाकी. आता अठरा किती रे? चौपन्न किती? म्हणजे इथं किती? म्हणजे इथं पूर्ण टाकी किती वेळात भरेल तो? सत्तावीस मिनिटात. झालं. मला सांगा, तीनही नळाच्या सहाय्यानं टाकी भरत आहे सहा तासात, म्हणजे ए बी सी तीनही नळ टाकी भरत आहे सहा तासात. मग एका तासाला किती भरण? एक छेद सहा, दोन तासाला दोन छेद सहा, तीन तासाला तीन छेद सहा.
असं करत करत किती वेळानंतर सी नळ बंद केला? दोन तासानंतर. ओके, ठीक. मग दोन तासात टाकी किती भरली? दोन छेद सहा, म्हणजेच किती रे? एक छेद तीन. हे एक छेद तीन टाकी भरली. दोन एक दोन, दोन तीन सहा. रिकामी किती आहे? दोन छेद तीन. ही दोन छेद तीन रिकामी टाकी ए आणि बी नळ भरते सात तासात. ओके, मग आपण काय करतो? तोच ए आणि बी नळ पूर्ण टाकी किती वेळा? मग याचा काय घ्यायचा? व्यस्त आणि या तासाला गुणून घेतो. ओके, ठीक. मग याचा व्यस्त किती? तीन छेद दोन आणि या तासाला गुणतो सात त्रिक एकवीस छेद दोन. पडलं? ठीक. एकवीस छेद दोन तासात पूर्ण टाकी भरेल कोण? ए आणि बी नळ. ओके, ठीक. मग इथं आपलं शॉर्टकट पहा, ए आणि बी नळ पूर्ण टाकी भरते एकवीस छेद दोन तासात, पूर्ण टाकी एकवीस छेद दोन तासात. सी एकटा किती तासात? जेव्हा तीनही नळ पूर्ण टाकी भरते, है ना? ठीक. मग आता या दोघाचा काय घेतो? लसावी. अपूर्णांकाचा लसावी आपण शिकलो, है ना? कशासाठी शिकलो मग, है ना? ठीक. मग एकवीस छेद दोन आणि सहाचा काय काढणे? लसावी. पहा मग एकवीस छेद दोन आणि सहा चा काय घेणार? लसावी. मग अपूर्णांकाचा लसावी करतो म्हटलं सहा म्हणजेच किती? सहा छेद एक. मग अपूर्णांकाचा जर लसावी काढायचं असेल तर काय करतो? वरच्या संख्येचा लसावी, अंशाचा लसावी. मग एकवीस आणि सहाचा लसावी किती? बेचाळीस. ओके, आणि छेदातील संख्येचा काय घेतो? मसावी. दोन आणि एकचा मसावी एक, म्हणून लसावी किती होते? बेचाळीस. चालेल, म्हणजे इथं लिहितो आपण लसावी बेचाळीस बेचाळीस. आता साईन साती बेचाळीस. ओके, ठीक. आता एकवीस छेद दोन गुणिला किती? बेचाळीस. हे काढायला लागेल ना. पहा मग एकवीस छेद दोन गुणिला किती? बेचाळीस होते. अशी मांडणी होईल ना. एकवीस छेद दोन ला किती न गुणाचं तर बेचाळीस होते, है ना? ठीक. एक्स ची किंमत काढू. हा भागाकारातला गुणाकारात जाईल, गुणाकारातला भागाकारात जाईल. एक्स बरोबर काय होईल मग? बेचाळीस गुणिला दोन भागीला किती? एकवीस. आणि एकवीस दोने बेचाळीस आणि दोन दोने चार, म्हणजे एकवीस छेद दोन गुणिला चार किती होते? बेचाळीस. झालं. आणि तेच बेचाळीस लिटरची टाकी एक्स जी सी नळ किती वेळात भरेल? चार मध्ये किती मिळवले तर सात येते तीन, है ना? झालं. आता बेचाळीस भागीला किती? तीन. किती होते?
चौदा. किती होते पहा बरं, बेचाळीस भागेला तीन, तीन एक तीन, किती राहिलाय? एक. किती झाले? तीन चौक बारा. किती वेळात मग? चौदा तास असेल तर तासात. ओके, तीन घ्या लिहून.